Dwight Muhammad Qawi एक असे boxer ज्यांनी तुरुंगातून आपल्या boxing चा प्रवास सुरू केला. दोन वजन गटांमध्ये जागतिक विजेते बनलेले dwight हे boxer हॉल ऑफ फेमचे मानकरी ठरले. असा अशक्य वाटणारा प्रवास पूर्ण करणारा dwight Muhammad Qawi यांनी वयाच्या बहात्तराव्या वर्षी जगाला निरोप दिला आहे. त्यांच्या बहीण वांडा किंग यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या पाच वर्षांपासून कावी हे स्मृतिभ्रंश या आजाराशी झुंज देत होते. अशातच शुक्रवारी त्यांचे निधन झाले. बाल्टिमोरमध्ये dwight ब्रॅक्स्टन म्हणून त्यांचा जन्म झाला. न्यू जर्सीच्या कॅमडेनमध्ये लहानसे मोठे झाले. सशस्त्र दरोड्याच्या गुन्ह्यामुळे त्यांना तुरुंगवासाची शिक्षा झाली, परंतु याच तुरुंगात त्यांना boxing ची ओळख झाली आणि रहवे स्टेट तुरुंगात त्यांनी boxing ला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये तुरुंगातून त्यांची सुटका झाली. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी व्यावसायिक boxing च्या रिंगमध्ये पहिले पाऊल ठेवले.
Span, of course, the only two men he lost to, Muhammad Ali in Zaire, Africa, and a decade ago, losing to the fancy boxing Jimmy Young in the heat in, I believe, San Juan, Puerto Rico, correct?
San Juan, Puerto Rico, hundred degrees in the building.
You were there. You know about that heat.
Well, he good. That was about as much snap as I've seen George have on a punch tonight. A little left hook.
He has not gotten leverage on his punches. He's landed some big ones, warning the Qawi for low blows.
एकोणीसशे ब्याण्णव मध्ये इस्लाम धर्म स्वीकारल्यानंतर त्यांनी कायदेशीररित्या आपले नाव बदलून dwight Muhammad Qawi ठेवले. डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी W B C light heavyweight belt जिंकण्यासाठी मॅथ्यू साद मुहम्मद यांना दहाव्या फेरीत हरवले. आठ महिन्यानंतर पुन्हा साद यांना सहाव्या फेरीत पराभूत केले आणि अखेर कॅमडेन बदसॉ म्हणून जगभर त्यांची ख्याती झाली. पुढे मायकेल स्पिंक्स कडून त्यांचा पराभव झाला, पण कावी थांबले नाहीत. पाच फूट सात इंच उंचीचे कावी क्रुझरवेट गटात उतरले. जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पीट क्रस यांना हरवलं. डब्ल्यू बी ए क्रुझरवेट विजेतेपद त्यांनी पटकावलं. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये इव्हेंडर हेलीफिल्ड यांच्याशी पंधरा फेऱ्यांची लढत गमावली. त्यानंतर ते हेवीवेट गटातही लढले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वयाच्या शेहेचाळीसाव्या वर्षी त्यांनी निवृत्ती घेतली. आपल्या कारकिर्दीत एक्केचाळीस अकरा एक असा विक्रम त्यांनी नोंदवला. त्यामध्ये पंचवीस not out विजयांचा समावेश होता. दोन हजार चार मध्ये त्यांचा आंतरराष्ट्रीय boxing हॉल ऑफ फेम मध्ये समावेश झाला. तुरुंगातून जागतिक विजेतेपदापर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणारा होता. निवृत्तीनंतर कावी थांबले नाहीत. त्यांनी boxing चे प्रशिक्षण सुरू केले. युवकांना सल्लागार म्हणून मार्गदर्शन केले. तसेच व्यसनमुक्ती सल्लागाराची भूमिका देखील त्यांनी साकारली. परंतु गेल्या पाच वर्षांपासून स्मृतिभ्रंशाने त्यांना ग्रासले होते. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ला त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
dwight Muhammad Qawi यांनी सिद्ध केले की आयुष्य कितीही कठीण असले तरी लढण्याची जिद्द तुम्हाला ध्येयापर्यंत पोहोचवते. तुरुंगापासून हॉल ऑफ फेम पर्यंतचा त्यांचा प्रेरणादायी प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.